बाबांनी पूर्वी पापात होतो. नोहानी बोट बनवली तर नोहाचे सर्व शेजारी गाव लोक त्याला त्याच्या छळ करत, त्याची निंदा करत, त्याच्यावर हसतात. काही उन्हाळ्याच्या टायमात पाऊस येणार का? हालेलुया. उन्हाळ्याच्या वेळेस पाऊस येणार का? असे माणसं त्याची छळ करत, निंदा करत, चेष्टा करत आणि समुद्र उचलून काय तू डोंगरावर घेऊन येणार आहेस काय? नोहानी बोट कुठं बनवली? डोंगरावरती. मग माणसं काय त्याची छळ करायची की हा समुद्राला उचलून डोंगरावर आला ना, त्याच्यामध्ये तो बोट चालवत. बरोबर. नोहा काय म्हणायचं? परमेश्वर लवकरच येणार आहे, परमेश्वर जगाचा नाश करून टाकणार आहे. हालेलुया. देवाच्या नजरेसमोर, देवाच्या नजरेसमोर पाप वाढलेला आहे, मानवामध्ये पाप शिरलेला आहे. मानव हे देवाचे ऐकत नाही आहे, म्हणून परमेश्वर त्याचा नाशपत करणार आहे. हालेलुया. मग ते धुवून टाकलं, त्याच्यानंतर पुन्हा पाप वाढला, पुन्हा येशू आला आणि येशूने त्यांनी त्याच्या रक्ताने धुवून काढलं दुसऱ्यांदा. कोणाचे? प्रभू येशूच्या रक्ताने आपल्याला धुवून काढलं. आणि ज्याला धुवून काढलेलं आहे, जे त्याच्यामध्ये अधिकच धुतले ते विश्वासू बनलेले आहे. हालेलुया. ते लोक विश्वासी बनलेले आहेत, धार्मिक असे बनलेले आहेत. आणि जे अजून धुतलेले नाही ना, ते अंधारामध्ये गुंतलेले आहे. हालेलुया. हालेलुया. म्हणून भावांनो, आज त्या येशूने त्याच्या कृपेतून कृपा आपणावर दिलेली आहे, आपल्याला मिळाली आहे. म्हणून ती कृपा अशी आहे की ती कधीच संपणार नाही, कधीच संपणार नाही. आज माणूस कृपा देतो, ती दहा वर्षात, एक दोन वर्षात लगेच संपून जाते, माहित ना? मानवाची कृपा काय असते, मी तुला पैसे देतो, तुला मी आशीर्वाद देत आहे, पण एक दोन वर्ष काय झालं ना का भांडण तयार झालं का ती कृपा नाही, ती शांती पण राहत नाही. का राहते? त्यांच्याच घरातच काही भांडण वगैरे झालं ना तर ती शांती राहत नाही. पण आज ते परमेश्वराची कृपा आपणा बरोबर इथे पण आणि तिथे पण राहणार आहे सदा सर्व काळ. हालेलुया. हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. तर त्याच्या कृपेतून त्याच्या पूर्णतेतून, म्हणजे पूर्णतेतून त्यांनी देवाने पूर्ण केला आणि पूर्णतेतून त्यांनी आपल्यावर सर्वांवर कृपा दिली, आशीर्वाद दिला. आशीर्वादाने अधिक आशीर्वाद भरून काढला. येशूने पूर्ण केला, त्याच्यानंतर त्याच्या पूर्णतेतून, वचन काय, त्याच्या पूर्णतेतून त्याने पूर्ण केला, त्याच्यानंतर त्याने पूर्णतेतून जे होता ते आपल्या आखा दिली. कृपावर कृपा दे, कृपेतून कृपा दे. आता कृपा कुठं होती? कृपेवरील कृपा. आता कृपेवरील जेव्हा येशू स्वर्गातून धर्तीवर येण्याच्या आधी तो कृपेवर करतो, आपल्या कृपा करत होता, बरोबर. पण त्याच कृपेतून अजून कृपा अधिक दिली. जेव्हा तो क्रुसावर खिळून मारला गेला, त्याचं रक्त सांडलं गेलं, चढून गेला, पुन्हा आणि कृपेतून कृपा पुन्हा त्याने दिली. म्हणजे कैवारी आत्मा. तो कैवारी आत्मा आपल्याला मदत करत आहे, आपल्याला सहाय्य करतो, आपल्या दुःख आजारातून मुक्ती देतो आणि आपल्या वाटघाटाला सहाय्य करतो. हालेलुया. पापामध्ये पडू नको अशासाठी पण तो सहाय्य करतो की हे पाप आहे, त्याच्यामध्ये मरण आहे, जाऊ नकोस. करतो की नाही? करतो की नाही? हालेलुया. मी एकला बोलत रे, एवढा जिटा आवाज आहे, मोठ्याने बोला. Hallelujah, hallelujah. देवाची कृपा कशी आहे? महान आहे, महान. कसे आहे?
महान महान आहे.
देवाची कृपा महान आहे. हालेलुया.
हालेलुया.
ती कृपा अशी आहे की जो कोणी त्याच्या वचनात टिकून राहिला तर त्या कृपेद्वारे देव त्या आत्म्याला, टिकून राहणाऱ्या आत्म्याला सार्वकालिक अनंत काल जीवन त्याला असं मिळणार. हालेलुया. आणि ती कृपा कधीही संपणार नाही. येणाऱ्या युगापर्यंत ती कृपा त्याच्या बरोबर राहणार. आता कृपा त्याच्या बरोबर आहे म्हणजे देव त्याच्या बरोबर राहणार तिथे, माहित ना? तिथे देव त्याच्या बरोबर येणाऱ्या युगाबरोबर त्याच्या बरोबर राहणार. कोणाबरोबर? विश्वास धरणाऱ्या माणसाबरोबर. बोला आमेन. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, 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 hallelujah. वचन.